आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, कोणत्या भाजीमध्ये सर्व विटामिन असतात? ए गाजर, बी भेंडी, सी टोमॅटो, डी भोपळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी टोमॅटो. पुढचा प्रश्न बघा, असा कोणता पक्षी आहे ज्याला फक्त रात्री दिसते? ए पोपट, बी हंस, सी उल्लू, डी मोर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उल्लू. पुढचा प्रश्न बघा, मोहरीच्या पानाची भाजी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कब्ज, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी एड्स. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कब्ज. पुढचा प्रश्न बघा, मच्छर कोणत्या झाडापासून पळून जाते? ए आंबा, बी तुळस, सी कडुलिंब, डी पिंपळ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कडुलिंब. पुढचा प्रश्न बघा, नारळ पाणी पिल्याने कोणता रोग बरा होतो? ए पित्त, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी ब्लड प्रेशर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ब्लड प्रेशर. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात मुलींनी जीन्स घातल्यास शिक्षा होते? ए चीन, बी भारत, सी कोरिया, डी ऑस्ट्रेलिया. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोरिया. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच व्यक्ती कोणत्या देशात राहतो? ए अमेरिका, बी तुर्की, सी जपान, डी भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तुर्की देशात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाचे राष्ट्रीय झाड ऊस आहे? A Pakistan, B Thailand, C Norway, D Bharat. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी थायलंड देशाचे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय चलनी नोटावर कोण स्वाक्षरी करतो? ए गृहमंत्री, बी राष्ट्रपती, सी प्रधानमंत्री, डी गव्हर्नर.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गव्हर्नर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात मोफत इंटरनेट सेवा उपलब्ध आहे? A Bharat, B Japan, C Iceland, D America. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आइसलँड. पुढचा प्रश्न बघा, कोंबडा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? A Sri Lanka, B America, C Bharat, D Russia. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए श्रीलंका. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात शक्तिशाली देश कोणता आहे? A France, B America, C Thailand, D Bhutan. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात बाप व मुलगी लग्न करू शकतात? A America, B Pakistan, C Sri Lanka, D Japan. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळाची बी खाल्ल्याने सापाचे विष पूर्ण उतरते? ए चिंच, बी ककोडा, सी पपई, डी यापैकी नाही. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पपईची बी खाल्ल्याने. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.